पंतप्रधान मोदींना पत्र लिहिण्याऐवजी त्यांनी मला भेटावं, माझ्याशी चर्चा करावी, मंत्री नितेश राणे यांची अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्यावर टीका.
नहीं, मैं इसके ऊपर जो विषय मेरे को जो चाहिए मैं उस पर बोलूंगा, आपको जो चाहिए मैं नहीं बोलूंगा. वो आप, मैं अपना जो जिसपे मेरे को मैं बोलना है मैं उतना बोलूंगा और मैं यहाँ से निकल जाऊंगा.
हा साहेब, बोला.
बोला, काय विषय? तुम्हीच प्रश्न विचारा.
आणि आज अशी आता माहिती मिळते आहे की अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष जे आहेत प्यारे प्यारे खान म्हणून, ते तुमच्या विरोधात थेट मोदींना तक्रार करणार आहेत की तुम्ही भडकवणारी भाषणं करता आणि त्यामुळे लोकांची माथी भडकतात.
हिंदू समाजाची बाजू घेणं हे माथं भडकावणं हे कुठल्या चौकटीत आहे हे मला कळत नाही अजूनपर्यंत. मुळामध्ये आपल्या देशामध्ये जिथे 80% हिंदू समाज राहतो आणि हिंदू समाजावर अगर सातत्याने त्यांना सणासुदी साजरी करायला देत नाही, त्यांच्या सणासुदीच्या वेळी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात, हिरवे झेंडे फडकवले जातात, त्या लोकांना लव जिहाद, लँड जिहादच्या नावाने आमच्या माता भगिनी असतील किंवा हिंदू समाजाच्या विरुद्ध जिहादी लोक अगर षडयंत्र करत असतील तर या सगळ्याच्या समर्थन हे जे संबंधित तक्रारदार आहेत ते करतायत का? त्यांनी मला त्याचं उत्तर द्यावं ना. मोदी साहेबांना पत्र लिहिण्याच्या अगोदर माझ्याबरोबर एका खुल्या व्यासपीठावर यावं, माझ्याशी चर्चा करावी की नेमकं मी जे मांडणारे भूमिका आहे त्याच्यामध्ये अगर त्यांना कुठला आक्षेप असेल, आपल्या देशामध्ये राहूनच आपल्या देशाच्या विरोधात अगर कोणी भूमिका घेत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, हिरवे झेंडे फडकवत असेल, तर त्याला हे संबंधित जे खान कोण आहे त्याला समर्थन करतात का? त्याच्याबद्दल पण एक पान मोदी साहेबांना त्यांनी लिहिलं पाहिजे. हे मुळामध्ये आमची भूमिका समजून घ्यायची नाहीये. तुमच्या भूमिका न समजता फक्त नितेश राणे वाईट दिसतो, पण मुळामध्ये आमच्या हिंदू समाजाला हे सातत्याने त्यांच्यावर हल्ले होत आहेत, जिहाद करण्याचा त्यांच्यावर प्रयत्न होतोय, त्या विरुद्ध अगर आम्ही भूमिका घेत असू, हिंदू समाजाच्या बाजूने भूमिका, तर आम्ही चुकलो कुठे आहे? आम्ही पाकिस्तानमध्ये उभा नाही आहे, आम्ही भारतामध्ये उभा आहे. इथे हिंदू समाज पण राहतो. मग त्या मला वाटत नाही कुठला चुकीचं आहे. म्हणून पत्रव्यवहार मोदी साहेबांना करण्यापेक्षा माझ्याकडे आले, माझ्या बरोबर बसले की बाबा आपकी भूमिका क्या है, आप क्यों ऐसे ऐसे स्टेटमेंट पास करते हैं, ते अगर माझ्यासमोर चर्चेला आले तर त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
भाजपचा मायनॉरिटी सेल ते मोदी सुरू करताय खास रमजानसाठी म्हणून, त्यावर आपली प्रतिक्रिया काय?
परत तुम्हाला सांगतो, देशामध्ये राहून, भारत देशामध्ये राहून आमच्या तिरंग्याला जे तिरंगा म्हणतात, वंदे मातरम आमच्या बरोबर म्हणतात, आमच्या देशामध्ये राहून पाकिस्तानचा तिरस्कार करतात, पाकिस्तानच्या विरोधात भूमिका घेतात. जेव्हा कोणीही आमच्या गणेश चतुर्थी, हनुमान जयंतीच्या मिरवणुकीवर जे जिहादी दगड मारतात, त्या जिहाद्यांचा जे विरोध करतात ते आमचे मुसलमान आहेत ना, आणि त्यांच्यासाठी अगर अशा पद्धतीच्या योजना आणत असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय? मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. तुम्ही कदाचित काय होतं, पूर्ण भाषण नाही आपलं आवडेल तेवढं काढावं आणि मग चालवावं, ह्यामुळे हे त्रास आहे. मुद्दा माझा असा आहे, माझं म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांच्या विरोधात आम्ही पहिलेही नव्हतो, आजही नाहीये. पण आमच्याच देशामध्ये राहायचं आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणायचं हे कोणाला आपल्या इथे मान्य आहे का? उद्या एका हिंदू व्यक्तीने पाकिस्तानच्या चौकामध्ये राहून ज्या भारताच्या अगर जय जयकार केला, जय श्रीराम म्हटला तर चालेल का? त्याला जिवंत तरी ठेवणार आहेत का? त्याचे हातपाय काढून त्याच्या गळा कापून त्याला बाजूला टाकून जातील. आमच्या इथे पत्र लिहिण्याचं तरी स्वातंत्र्य आहे, हा फरक आहे. म्हणून मूळ आमची भूमिका समजून घ्या. आमच्या देशामध्ये राहून अगर तुम्ही भारताला आपला देश म्हणत असाल, जे असं आमच्या बरोबर सणासुदी साजरा करत असाल, खऱ्या अर्थाने सर्व धर्म भाव स्वीकारत असाल तर कोणाला काहीच हरकत नाही. त्या समाजासाठी, त्या मुस्लिम समाजासाठी अगर आमच्याकडून अशा पद्धतीच्या अगर काही योजना सुरू होत असतील तर ते स्वागत आहे.
काल अनिल परबांनी तुमचं नाव न घेता त्यांनी टिंगलटवाळी करण्याचा
बाजूला मालक बसलेला ना, बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्ष नेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेना शिव्या द्या, तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात. हे ह्या त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
आज संभाजीराजे छत्रपती यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली.
सर, दिशा सालियन प्रकरणामध्ये
काही दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलेलं होतं.
काय होतं त्या बाबतीमध्ये थोडा मला अभ्यास करून तुमच्याशी बोलतो.
सर, दिशा सालियन
मला त्याबद्दल उगाच मी इथून स्टेटमेंट देणार, मला थोडा अभ्यास करून दे, त्याच्यावर अभ्यास झाल्यानंतर त्याच्याबद्दल भूमिका मांडू शकतो.
काल दिशा सालियनच्या वडिलांनी सविस्तर अशी तक्रार जी आहे
तुमची कॉपी मारते.
माझा प्रश्न वेगळा आहे.
ती काल दिलेली आहे आणि बराच मोठं ते पत्र आहे. त्याच्यामध्ये अनेक आरोप त्यांनी लावले आहेत. सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येपासून अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये. त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे? कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताच ते प्रकरण का उकरून काढलं जात आहे असा सवाल विरोधकांनी विचारला.
एका
आणि याबरोबर एक दोन असं आहे की हाऊसमध्ये सांगण्यात आलंय की त्यांनी राजीनामा देखील द्यावा, हे मुद्दे त्यांनी करण्यात आले.
दोन मुद्दे आहेत. एक तर तिच्या वडिलांनी, ज्या वडिलांनी आपली एक तरुण मुलगी गमावली, तिचं त्या डिसेंबरला लग्न होणार होतं. 8 जूनला तिची हत्या झाली आणि त्या डिसेंबरला ती रोहन राय बरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचं ज्यांचं आरोप, ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं नितेश राणे बोलत होता, राजकीय होतं, राणे साहेब बोलत होता, राजकीय होतं, पत्रकार काही भूमिका घेत होते अर्णब जयसारखे, चला ठीक आहे, त्यांना तो वेगळा काहीतरी TRP वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत, आदित्य ठाकरे सारखे, काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे, सूरज पंचोली ना, सूरज पंचोली सारखे. तर मग हे आता वडिलांनी केलं, वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत. ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयाला बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण, आता त्याच्यामध्ये नितेश राणे आला नाही, कोण आला नाही, आणि वडील कुठे गेलेले आहेत? कोर्टात गेलेले आहेत. सरकारकडे आलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे? नाही. ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकारानुसार ते दाद मागतायत. आता कोर्ट ठरवेल ना, आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्याच्या वडिलांचं म्हणण्याचं कॉग्निशन घ्यायचं की नाही, हे 2 तारखेला कोर्ट ठरवेल.
एकूणच या
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव घेता,
दुसरा तुम्ही काय बोलाल? येतो ताई, येतो.
राजीनामा मागणी.
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरे मध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी
त्यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत नाही आहात का?
घेतोय. तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तोच विचारणार होते.
हा, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे, तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की अँब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे, असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहित नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं.
म्हणून कदाचित सांगितलं असेल.
नाही, ते देखील देत नाहीये.
सर, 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 एकूणच याच प्रकरणामध्ये
त्याच्यावर कुठलीही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल आदित्यावर.
सर, याच प्रकरणामध्ये
तर जुनं प्रेम तर तुम्ही
सर, याच प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे.
हो.
यासोबतच उद्धव ठाकरे पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल दिशा सलियान यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला आहे.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत, त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लाय बद्दल झालेले चॅट आहेत. ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा तो विषय त्या दिवशी, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी ठाकरे होते. मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आदित्य ठाकरे होते. समजून घ्या, टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का 72 दिवसापर्यंत सीबीआय ला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेंनी किंवा परमबीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये? मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे त्याच्यामुळे उद्धव ठाकरे ते जबाबदार धरतायत.
सर, बीजेपीला जो निलेश ओझा जे वकील आहेत निलेश ओझा, त्यांच्यावरती देखील आरोप झाले होते, त्यांच्यावरती कायद्याने कारवाई केली होती, मात्र तेच आता ही केस लढतायत.
सर, दिशा सालियान से कल एक
कुठे जाऊन हे केलं जात असं म्हटलं जातंय का?
माझं काय म्हणणं, आता ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे ना. मी काय त्यांचं वकील पत्र घेऊन इथे उभा नाहीये. निलेश ओझांनी त्यांची बाजू तुमच्या समोर मांडली पाहिजे.
सर, दिशा सालियान के पिता कल जो है पुलिस कमिश्नर ऑफिस गए थे, उन्होंने मुलाकात की है और ये मांग की है कि आदित्य ठाकरे और उनके साथियों पर जो है एफआईआर दर्ज की जाए। आप शुरुआत से इस मामले को लेकर काफी मुखर हैं।
देखिए, दिशा सालियान के पिताजी ने अपने लड़की के ऊपर, जो बेटी के ऊपर जो अन्याय हुआ है, उसका जो मर्डर हुआ है, उसके बारे में वो जस्टिस मांग रहे हैं. इसके लिए वो कोर्ट गए हैं. नितेश राणे का बोलने का बात अलग है, राणे साहब बोलने के बाद हम लोग को Political एंगल से देखा जाता है. अभी उनके खुद के पिताजी ने कहा है कि मेरे बेटी का मर्डर हुआ है और मेरे बेटी के मर्डर के अंदर आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, सूरज पंचोली है. वो कोई Political आरोप नहीं है. वो एक पिता ने अपने बेटी के मर्डर के बारे में कोर्ट से उन्हें एफिडेविट दिया है. उन्होंने ना सीएम के पास कुछ बोला है, ना आके सिर्फ प्रेस कॉन्फ्रेंस लिया है. उन्होंने ऑफिशियली कोर्ट में जाके ये विषय कहा है. तो अभी कोर्ट को डिसाइड करना है कि जो दिशा सालियान के पिताजी ने कहा है उसके बारे में क्या करना है, उसके बारे में उनके पास क्या प्रूफ्स है, वो आने वाले 2 तारीख को समझ जाएगा.
सौगात को लेकर के ऊपर।
लगातार कह रहा है कि बीजेपी एक तरफ मुसलमान विरोधी अपने आप को दिखाती है।
संतोष देशमुख प्रकरणाचा पुन्हा तपास करा तरच देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल, अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
आपण त्याच वेळेस सांगत होतो आणि हे सत्य होतं. सत्य कधी झाकत नाही. शेवटी काय असतं माहिती आहे का, किती तुम्ही प्रयत्न केले तरी नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. आणि शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपींनी, तर धनंजय मुंडेसाठी. ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती, की जी जमिनी हडपायचे, कुठं खंडण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा यांच्याकडून. एक नंबरचा आरोपी तो ह्या टोळी तयार करून असे कृत्य घडून आणायचं. शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावला आहे, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे. आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे, म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो. तरी या धनंजय मुंडेंनी त्यांना मोर्चे काढायला लावले, रास्ता रोको आंदोलनं करायला लावले. मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासुद्धा फोटोला या धनंजय मुंडेंनी चपला हाणायला लावल्या. म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही यांना, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती. म्हणून त्याला पाठीशी घालू नका. त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते. धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी, अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला. त्यामुळे 302मध्ये धनंजय मुंडे आरोपी 100% तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ते करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी. जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भैयाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार. पण धनंजय मुंडे 302मध्ये आहे, त्याला घेतलंच पाहिजे. हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला, अपहरण आम्हीच केलं, त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केले, कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते आहेत ते, धनंजय मुंडेलाच पैसे देत होते, त्याच्याच पक्षातले, त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्याजवळ राहत होते. त्याच्या बळाशिवाय, शक्तीशिवाय, त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही. तो 100% 302मध्ये आहे. सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं, त्यांनी डोक्यावर पाप घेतलेलं आहे. याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार.
लिमिटेडच्या ऑफिस बॉयने सुद्धा जबाब दिलेला आहे. याबाबत आपली काय प्रतिक्रिया?
तुमच्या म्हणण्यानुसार जर तो वॉचमन तिथला अवधा कंपनीचा जर म्हणतोय की तो कोण आरोपी त्यांना आला होता घुले का काय, आणि त्यांनी सांगितलं की मी आरवा काय ते सरमाड का खरमाड त्याचा मी माणूस आहे आणि तू आडवा पडू नको, त्याचा माणूस आहे. असंच खंडणी मागताना त्या लोकांच्या चर्चा काही असंच त्या करमाड्याने का खरमाड्याने ते एक नंबरच्या आरोपीने त्यांनीही अवधा कंपनीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बघून घेतील, मग मी त्यांचा माणूस आहे, अशी लोकात चर्चा आहे. कारण यांनी अशाच धमक्या दिलेल्या आहेत इथून मागंसुद्धा खुनं करताना, मग तो मुंडेचा खून असो, त्या आंधळेचा खून असो किंवा तो गीतेचा असो, अशाच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी. फक्त सरकार धनंजय मुंडेला वाचवते अशी ही लोकात चर्चा आहे, लोकांमध्ये चर्चा आहे की जो फरार आरोपी आहे त्याने धनंजय मुंडेला फोनसुद्धा लावले होते आणि त्यावेळेस धनंजय मुंडेने असं सांगितलं होतं जणू. आता हे चर्चा जनतेत आहे, हे आता पारापारावर होणारी चर्चा आहे म्हणल्याच्या नंतर 100%च ती बाहेर येणार. गावात चर्चा झाल्याच्या नंतर ती वाऱ्यासारखी पसरत पसरत जाणार, कुठल्या तरी त्यांच्याच गावात चर्चा होणार आणि मग ते बाहेर येणार. त्यांनीही फोन केला होता तर त्यावेळेस असं सांगितलं होतं जणून. आता ही लोकांमधली चर्चा आहे, आता ही खरी खोटी तपास यंत्रणेने बघितली पाहिजे आणि खरीच असायला पाहिजे, खोटी असण्याचं काहीच कारण नाही. की त्यांनी फोन लावला होता जणून फरार असताना त्या एकट्या फरार असलेल्या त्यांनी एकट्यानेच नाही तर फरार असणारे ते 7-8-9 आरोपी त्यांनीसुद्धा की असं असं आमच्याकडून खून झाला आहे हेही त्याला माहीत होतं. तरी त्या धनंजय मुंडेने असं सांगितलं जणून की मी आहे ना, तुम्हाला काय करायचं, तुम्ही निवांत राहा, अशी सुद्धा लोकात चर्चा आहे. मग आता जर हे त्याचे लोक आहेत, पण आता आपण त्याच्या पुढे जाऊ, लोकातल्या चर्चेच्यापेक्षा आपण त्याच्यातल्या पुढे जाऊ. आता ती खरी खोटी आहे ते होत राहील, त्याच्याही पुढे जाऊ. हे लोक धनंजय मुंडेचे. खंडणीसाठी बैठक मुंबईत पण झाली, खंडणीसाठी बैठक धनंजय मुंडेच्या ऑफिसला पण झाली परळीच्या. हे लोक याचे आहेत. कट रचायला तो पण 120 ब मध्ये येतोय सामूहिक कटा, मग त्याला 6 आरोपी 302 मध्ये का केलं नाही सरकारनं? एक आमदार आहे म्हणून, तुम्ही जर आमदार आहे म्हणून फडणवीस साहेब आणि अजितदादा तुम्ही जर सांभाळता तर एक दिवस असा उगणार आहे की तुम्हाला सुद्धा तो संकटात नेणार. शेवटी नियती दम खाणार नाही, सगळं बाहेर येणारच. फडणवीस साहेबांनी आणखीन एक चूक केली याच्यात. फडणवीस साहेबांनी 6 आरोपी लोकांना काय केलं नाही? 9च कसं काय आरोपी आहेत ते? फक्त 9 कसं काय आहेत? त्यांना गाड्या घेऊन फिरवणारे, आरोपीला घेऊन पळणारे हे आरोपी होत नाहीत का? इथून पुढं जर अशा काही घटना झाल्या, एखाद्याने खून केला, कुठं काय केलं आणि तो जर पळून गेला आणि त्याला जर एखाद्याने मोटरसायकलवर नेलं, लांब नेऊन सोडलं, तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का?
तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का इथून पुढे बी? मग म्हणजे नेऊन सोडणारा संत का? संत महंत झाला का नेऊन सोडणारा? तो पण तेवढाच गुन्हेगार झाला, कारण तो त्या सामूहिक कटात आहे. असे गाड्यावाले आहेत, त्यांना घरं देणारे आहेत, पैसे पुरवणारे आहेत, काही डॉक्टर लोक आहेत त्याच्यात पैसे देणारे, काही पोलीस अधिकारी आहेत त्याच्यात, काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केले आरोपीला ते पण आहेत, काही ते कोण डॉक्टर आहे राऊत म्हणून कोणीतरी बीडचा, तो सुद्धा तिथं आहे. कसं काय काय त्या डोक्याला नसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला ICUमध्ये ॲडमिट ठेवलं त्यांनी. म्हणजे असे कित्येक जण तरी आहेत. गेवराईचा आहे, शिवाजीनगरचा PI आहे, गेवराईचा आहे, परत तो एक पाटील आहे, त्याच्यानंतर तो महाजन आहे. हे जर तुम्ही आणखीन यांना निलंबित करण्या यांना ना बडतर्फ करायला पाहिजे, सगळ्यांना सहआरोपी करायला पाहिजे. का केलं नाही हे लोकांना फडणवीस साहेब कळतंय. तुम्ही सरकारचा प्रतिनिधी या आंदोलनात घातला, त्याच्या माध्यमातून तुम्ही हे सहआरोपी आणि धनंजय मुंडे वाचवलेला आहे. याचा पुनर्तपास होणार आहे आणि करावाच लागणार आहे, त्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही. कारण याच्या जवळपास 150पेक्षा जास्त आरोपी होते, सहआरोपी होते. धनंजय मुंडे 302मध्ये हाई हे सिद्ध झाले, कारण हे लोक ज्यांनी जबाब दिलाय हे लोक धनंजय मुंडेचे आणि यांनी धनंजय मुंडेसाठी खून केला, पैशासाठी केलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे 302मध्ये घ्या, नसता एक दिवस सरकार पुढं संकट म्हणून धनंजय मुंडे उभा असणार आहे. सरकारने विशेष करून फडणवीस साहेबांनी अजितदादांनी याला वाचवू नका. तुम्ही जर वाचवलं तर याचे परिणाम आणि फळ तुम्हाला काही दिवसांना का भोगावे लागणार आहेत. आज तुम्हाला वाटत असेल आमची सत्ता आहे म्हणून आम्ही तुला वाचू, पण एक ना एक दिवस हे प्रकरण तपासाला डबल तपासाला बाहेर निघ.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा खूप मोठा विश्वास होता, भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया.
सर, पुढारीचा प्रश्न आहे, लक्षवेधीसाठी पैसे घेतले जातात.
तुमचा जो प्रश्न आहे की या विधानसभेमध्ये आता अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावण्याकरता पैसे घेतले जातात, हा सभागृहामध्ये मी बोललो हे खरं आहे आणि ते बोललो त्याचा आधार म्हणून, पुरावा म्हणून मला धन्यवाद दिले पाहिजे दैनिक पुढारीला. दैनिक पुढारींनी धाडस दाखवलं आणि त्यांनी प्रवेश घेण्याकरता म्हणून कशा पद्धतीनं जीपे केले जातात, गुगल पे केलं जातं, कशी पैशाची मागणी केली जाते हे त्या वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्रानं छापण्याचं धाडस दाखवलं. तो एक विषय. आणि विधान मंडळातलेच अधिकारी मला येऊन भेटले होते की जे मी लक्षवेधीबद्दल बोललो त्याबद्दल बोललो. आणि लांब कशाला, नियम 105 अन्वये एका दिवसामध्ये 3 लक्षवेधी लावच्या वरती लक्षवेधी लावताच येत नाहीत. फार फार तर काही
जर विशेष बाब म्हणून असेल तर 4-2 लक्षवेधी एका दिवशी लावता येतात. सातत्यानं 35 लक्षवेधी, 21 लक्षवेधी, 24 लक्षवेधी, 20 लक्षवेधी या संदर्भामध्ये बोलायचं नाही. का बोलायचं नाही? कशाबद्दल बोलायचं नाही? तर अध्यक्षांनी निर्णय घेतला म्हणून त्या ठिकाणी बोलायचं नाही. अध्यक्ष म्हणजे कोण आहेत? अध्यक्ष म्हणजे सुद्धा एक माणूसच आहे. अध्यक्षांनी एखादा निर्णय घेतला की त्याच्यावर चर्चा करायची नाही अशी जे काही असं जे काही सांगितलं जातं हे बिलकुल चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं विधानसभा अधिनियमाला सदस्य बांधलेले आहेत त्याच पद्धतीनं विधानसभा अधिनियमाला अध्यक्ष सुद्धा बांधलेले आहेत. अध्यक्ष असले आणि अध्यक्षांनी काही वाटेल तो निर्णय घ्यायचा असं कधी नाही आहे. अध्यक्षांनी सभागृहामध्ये जे नियम आहे, नियमावली आहे, प्रथा आहे, परंपरा आहे, त्या परंपरेनं वागावं आणि त्याच्या उपर काही चुकत असेल किंवा कळत नकळतपणे काही घडत असेल तर ते सभागृहामध्ये आम्ही लक्षात आणून देणं आमचं काम आहे. कारण विधानसभा अधिनियम, घटनात्मक प्रत्येकाचे अधिकार हे त्या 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 ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळं कोणतीही गोष्ट मी चुकीची केलेली नाही.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे.
सभापतींच्या दालनात जातात एक आमदार तिथे या सगळ्या गोष्टी म्हणतो, किती पैसे दिले जातात, नेमका हा आमदार.
मला जे बोलायचं होतं ते मी सभागृहात बोललोय, ते तुमच्या समोर आलेलं आहे.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला विधिमंडळाने उत्तर दिलं होतं, कोणतंही संख्याबळ अशा पद्धतीचा कोणताही नियम नाहीये. अशा स्थितीत तुम्ही शिफारस केली, मात्र शेवटच्या दिवशीही तुमच्या विरोधी पक्षनेतेपद निवडलं गेलं.
असं आहे की ज्यांना घटनाच मान्य नाही, ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्यांना विधिमंडळच मान्य नाही, ज्यांच्याकडं पाशवी बहुमत आहे आणि म्हणून ज्यांच्याकडं सत्तेची मस्ती आहे, मुजोरी आहे, त्यांना अशा पद्धतीनं लोकशाहीची इब्रत राखणं, त्याची शान राखणं, त्याची सभ्यता राखणं आणि लोकशाहीचं संवर्धन करणं हे त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात काहीही अर्थ नाही. आणि म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा आजपर्यंत होती असं वाटत होतं. प्रत्येक वेळी सत्ताधारी पक्षाचे लोक आणि विशेष करून मी सरळच सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर माझा खूप मोठा विश्वास होता, कारण त्यांना संसदीय कार्यप्रणाली, संसदीय कार्यपद्धती आणि संसदीय व संसदीय कार्यावर ते प्रचंड प्रेम करणारे आहेत असा माझं स्वतःचं मत आहे. त्याच्याबद्दल मला आदर आहे, त्याच्याबद्दल मला आस्था आहे आणि ती आस्था आजही आहे. त्यांनी मला पद दिलं नाही म्हणून नाही, पण ते सातत्यानं सांगत होते की आमची संख्या कमी आहे की जास्त आहे याचा आम्ही विचार करणार नाही. मला असं वाटलं होतं की ते एक प्रकारचे संकेत देत आहेत की भास्करराव शांत राहा, शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही हे सगळं करू. परंतु मला खात्री झालेली आहे की या लोकांचा कुठल्याही संसदीय कार्यप्रणालीवर, लोकशाहीवर, घटनेवर कुठलाही विश्वास नाही. केवळ सत्तेचा माज आणि मस्ती यांच्या डोक्यामध्ये आहे.
उपाध्यक्षांची निवड होते, उपाध्यक्षांची निवड होते.
हिंदी में, हिंदी में, हिंदी में भास्कर जी, हिंदी में जानना चाहते हैं,
काही हरकत नाही. खुर्ची त्यांनी विरोधी पक्ष नेत्याची खुर्ची रिकामी ठेवली काय आणि पलीकडचे सगळे सदस्य विकत घेऊन बाकीच्या खुर्च्या रिकाम्या केल्या काय? आता तेच चाललंय. मी कालही राज्य संविधानावर चर्चा करताना मी सांगितलं, पूर्वी चर्चा काय होत होती की गोरगरिबाला त्या ठिकाणी दारू, मटण वगैरे देऊन मतं घेतली जात होती. आता चर्चा काय होते? चर्चा EVM मार्फत या ठिकाणी मतं घेतली जात आहेत. मतपत्रिकेवर नावं नाही, ती मतं या ठिकाणी वाढवली जात आहेत. निवडून आलेले सदस्य घाऊक खरेदी करायची, घाऊक. अशा पद्धतीनं ज्यांनी लोकशाही मातीमध्येच घालायचं ठरवलेलं आहे त्यांच्याकडून फार अपेक्षा करता येत नाही.
उपाध्यक्षांची निवड होते, मात्र विरोधी पक्ष नेता निवडला जात नाही.
हिंदी में, हिंदी में विरोधी पक्ष नेता अभी तक चुना नहीं गया है, आज आखिरी दिन है.
सोयीनुसार सर्व घटनेचा वापर केला जातो.
100% आहे. विरोधी पक्ष नेत्याची, आपल्या उपाध्यक्षाची निवड तुम्ही करता, त्यांच्या मनात असतं तर त्यांनी केली असती विरोधी पक्ष नेत्याची निवड. आणि म्हणून लोकशाहीचा सन्मान म्हणून मी काल सांगितलं की माझ्या नावाची तुम्हाला अडचण असेल का, तर मी कायद्यावर बोट ठेवून बोलतो का, तर मी हातामध्ये नियमाचं पुस्तक घेऊन बोलतो का, तर प्रथेवर परंपरेवर मी बोलतो का, तर चुकीचं सभागृहात काही चाललं असेल तर ते रोखण्याचा मी प्रयत्न करतो. मी कधीही कोणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी केलेली नाही, कधीही कोणाच्या व्यक्तिगत चारित्र्यावर मी बोललेलो नाही, कधीही कोणाच्या बायका मुलांबद्दल, लेकीबाळींबद्दल मी बोललो नाही. म्हणजे ह्या सभागृहामध्ये नियमानं बोलणं, कायद्यानं बोलणं, प्रथा परंपरेचं रक्षण करा म्हणून सांगणं, त्या ठिकाणी विधिमंडळाच्या नियमाप्रमाणे बोला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे वागा, हे सांगणं म्हणजे चुकीचं आहे का? हे सांगणं चुकीचं आहे. आणि म्हणून हे चुकीचं असेल तर ते मी हजार वेळाला ते करेन पुन्हा पुन्हा.
सर, हिंदी में विरोधी पक्ष नेता आज आखिरी दिन है, अब तक नियुक्त नहीं किया गया है.
अध्यक्ष पक्षपातीपणा
आपकी
हम लोग सभी और तुम भी उम्मीद करते थे, सभी लोग उम्मीद करते थे, पूरा महाराष्ट्र उम्मीद करता था कि आज लास्ट डे है, लास्ट दिन अपोजिशन लीडर की अनाउंसमेंट हो जाएगी. और मैं भी उम्मीद रख रख के बैठा था कि ये आज अनाउंसमेंट हो जाएगी. लेकिन जिन लोगों का डेमोक्रेसी पे विश्वास नहीं है, जिन लोगों का घटना पे विश्वास नहीं है, जिस लोगों का प्रथा परंपरा पे विश्वास नहीं है, जिस लोगों के पास बहुत सारा मैंडेट मिला हुआ है, उसी मस्ती में जो लोग हैं, उनसे ऐसी अच्छी अपेक्षा करना कितना गलत था, ये मुझे आज जानकारी होगी. और दूसरी बात मी तुम्हाला आज सांगतो की माझी तुम्ही मला सांगताय, और दूसरी बात मैं तुमको ये बताता हूँ, उन्होंने मुझे विरोधी पक्ष नेता करके अनाउंसमेंट किया नहीं किया, लेकिन आप महाराष्ट्र के कहीं भी जाके किसी को भी पूछो, वो मेरे पार्टी के लोगों को पूछो, मेरे साथ वाले पार्टी के लोगों को पूछो, शिवसेना के लोगों को पूछो, भारतीय जनता पार्टी के लोगों को पूछो, अजीत दादा पार्टी के लोगों को पूछो, वो सब तुमको यही बोलेंगे कि भास्कर जाधव और अगर अपोजिशन लीडर हो जाता तो अच्छा हो जाता, महाराष्ट्र के लिए बहुत फायदेमंद हो जाता.
हिंदी, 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 हाँ.
इसका मतलब यह है कि इन्होंने मुझे विरोधी पक्ष नेता के तौर पे मुझे मेरा स्वीकार किया या ना किया, मेरे नाम की अनाउंसमेंट की या ना की, मैं महाराष्ट्र का जनता का अपोजिशन लीडर हूं, ये मेरे लिए गौरव की बात.